मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला समर्थनार्थ मुंबई येथे अकोला जिल्ह्यातील मराठा बांधवांनी सहभागी व्हावे. मराठा आरक्षणासंदर्भात जरांगे पाटील यांनी 26 जानेवारी 2024 ला आझाद मैदान शिवाजी पार्क येथे आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे. तर याकरिता जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची प्रशासनाने वेळीच दखल घेऊन मराठा बांधवांना न्याय देण्यात यावा. याकरिता अकोला जिल्हा संपूर्ण विदर्भातून मराठा बांधव या आंदोलनाला सहभागी होत आहे. तर अकोला जिल्ह्यातील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन आज गरजवंत सकल मराठाकडून पत्रकार परिषदेतून करण्यात आली आहे. तर 25 जानेवारीला सकाळी 9 वाजता पातूर तहसील कार्यालय येथून निघणार आहे अशी माहिती गरजवंत सकल मराठा समाजाकडून देण्यात आली आहे.
दिनांक 26 जानेवारीपासून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण, आमरण उपोषण आझाद मैदान किंवा शिवाजी पार्कला करण्याचं ठरलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. आम्ही सर्व विदर्भातील लोकांना, अकोला जिल्ह्यातील समाज बांधवांना, मराठा बांधवांना आम्ही असं आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहावं आणि शासनाला सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी आमचा आरक्षणाचा विषय हा तात्काळ मार्गी लावावा की जेणेकरून आमचे अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. आणि आम्ही जे निघतो आहे आता, आम्ही सगळं महिनाभर उपोषण चाललं, 2 महिने उपोषण चाललं तरी आम्ही मुंबईच्या बाहेर निघणार नाही. आम्ही त्या हिशोबाने सगळी व्यवस्था केलेली आहे. आम्ही जेवणाचं साहित्य, झोपण्याचं साहित्य हे सगळं आमच्या सोबतच आहे. आणि मनोजदादांनी सांगितल्यानुसार जिथं आमच्या गाड्या थांबतील, पार्किंग वगैरे काहीच नाही, जिथं आमच्या गाड्या थांबतील तिथंच आम्ही थांबू, तिथंच आम्ही सगळी जेवणाची आणि झोपण्याची व्यवस्था आमची राहील. आणि आम्ही असा निर्धार केलेला आहे आता की आम्ही उपोषण जोपर्यंत चालेल आणि निर्धार असा केलेला आहे की आम्ही आरक्षण घेऊनच आता मुंबईच्या बाहेर पडणार. ते जेव्हा आम्ही मुंबईच्या बाहेर पडणार नाही, मग उपोषण 1 महिना चाललो या 2 महिने चाललो.
केव्हा निघणार आपण?
आम्ही उद्या निघणार आहे पातूरवरून. पातूरवरून सगळ्या लोकांना समृद्धी महामार्गाने जाण्यासाठी बोलावलेलं आहे तहसीलच्या समोर. त्यामुळे मी सगळ्या जिल्हावासियांना, पूर्ण नागपूर विदर्भातल्या लोकांना आवाहन करतो की ज्यांना जमल त्यांनी ते पातूर तहसीलच्या समोर सकाळी 9 वाजता जमा व्हावं आणि तिथून आम्ही डायरेक्ट वाशीला निघणार आहे, कारण उद्याचा मुक्काम त्यांचा वाशीचा आहे. आणि वाशीवरून निघून परवाला चेंबूर मार्गे आझाद मैदान किंवा शिवाजी पार्क या 2 ठिकाणी आम्ही जरांगे पाटलासोबत जाणार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.